पहिलीचे विद्यार्थी दाखलपात्र आहेत, त्यांच्यासाठी हा शाळापूर्व तयारी मेळावा आयोजित केलेला आहे. यामध्ये आपल्याला तांदवाशातील सगळे विद्यार्थी दवंडीसाठी आणि गीतासाठी सहाय्य करतील, त्यांनी मोठी साथ द्यायची आहे. ऐका हो ऐका, ऐका ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. ओ बाबा, ओ ओ बाबा, ओ आई, सर्वांनी ऐका. ओ बाबा, ओ आई, ओ बाबा, ओ आई, ओ काका, ओ काकी, ओ मामा, ओ मामी, या रे सारे या रे या,
सर्वांनी ऐका. सर्वांनी ऐका. सर्वांनी ऐका. त्यांची गंमत आहे.
या रे सारे या रे या, या रे सारे या रे या,
शाळापूर्व तयारीला या रे या.
आई या बाबा या,
शाळापूर्व तयारीला या हो या.
आई या बाबा या,
शाळापूर्व तयारीला या हो या.
काका या काकी या,
शाळापूर्व तयारीला या हो या.
काका या काकी या,
शाळापूर्व तयारीला या हो या.
मामा या मामी या,
शाळापूर्व तयारीला या हो या.
मामा या मामी या,
शाळापूर्व तयारीला या हो या.
या रे सारे या रे या,
शाळापूर्व तयारीला या हो या.
या रे सारे या रे या.
शाळापूर्व तयारीला या हो या.
शिक्षणाचा पाया भक्कम करी आपली शाळा पूर्व तयारी. शिक्षणाचा पाया भक्कम करी
आपली शाळा पूर्व तयारी.
शिक्षणाचा पाया भक्कम करी
आपली शाळा पूर्व तयारी.
विद्या मंदिर तांदवाडी शाळेच्या वतीने शाळा पूर्व तयारी मेळावा क्रमांक एक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी शाळेच्या प्रांगणामध्ये शाळा पूर्व तयारी मेळावा आयोजन केलेला आहे, याचा लाभ घ्यायचा आहे. चला विद्यार्थी सर्वजण.